नमस्कार, आपण पाहता TV9 Marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. आणि अर्थात आज आपण बघितलं बजेट तर आलेलं आहे, मात्र असं असताना सगळ्यांना प्रश्न पडलेला होता आणि तो सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की 5 लाखापर्यंत आता करमुक्त केलेला इन्कम, आणि असं असताना मग आपला पगार केवढा आणि त्या पगारानुसार आपल्याला नेमका किती कर पडणार हे अर्थात टॅक्स गुरु यांच्याकडनं समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अनिल गचकेजी, तुमचं खूप स्वागत आहे. आणि अर्थात खूप बारकाईने सगळं समजून घ्यायचं आहे आणि प्रेक्षकांच्या मनातले सगळे प्रश्न जे आहेत ते मी तुम्हाला विचारणार आहे. कारण सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की टेक्निकली थोडंसं समजणं गरजेचं आहे. 2.5 लाखाची मर्यादा 5 लाखापर्यंत केली म्हणजे नेमकं काय केलेलं आहे. ग्राफिक्स आम्ही बनवलेलं आहे, त्या ग्राफिक्सनुसार आपण प्रेक्षकांना सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करूया. इथे आता बघा किती टॅक्स नेमका आता द्यावा लागणार आहे हे आता ग्राफिक्सच्या माध्यमातून आम्ही समजावणार आहोत. वार्षिक उत्पन्न ज्याचं 6.5 लाख आहे. सर, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला आता प्रॉपर विचारणार आहे. 6.5 लाख एखाद्याचं उत्पन्न आहे. ATC नुसार गुंतवणूक 1.5 लाखापर्यंत, ATC नुसार कुठच्या स्वरूपाची पहिल्यांदा गुंतवणूक करता येते 1.5 लाखापर्यंतची, ते सांगा.
गुंतवणुकीच्या करता स्टँडर्ड डिडक्शन म्हणून जे आहेत गोष्टी, त्याच्यामध्ये सगळ्यात येतात नेहमीच्या सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना ते उपलब्ध आहेत. त्याच्याशिवाय तुमचं प्रॉव्हिडंट फंड असेल, त्याच्यानंतर मेडिक्लेम असेल, दुसरे इन्शुरन्स असेल, त्याच्यानंतर तुम्ही शिक्षणाकरता घराकरता वगैरे घेतलेलं कर्ज असेल, त्याच्यावरच्या व्याजाचं अमाऊंट असेल.
जे सर, जर तुम्हाला थांबवतो, माईकमध्ये प्रॉब्लेम आहे तो आपण नीट करूया. मात्र हा सगळा खाटाटोप TV9 यासाठी सुरू केलेला आहे की नेमकं प्रत्येकाला जेवढा त्याचा पगार आहे त्याप्रमाणे त्याला किती कर जो आहे तो लागणार आहे हे कळणं फार गरजेचं आहे. कारण अनेक जणांना या बाबतीत थोडासा संभ्रम आहे की 5 लाखाच्या वर माझं समजा इन्कम आहे तर मग काय होणार, 6 लाख असेल, 7 लाख असेल, 10 लाख एखाद्याचं वार्षिक उत्पन्न असेल, 20 लाख एखाद्याचं जर वार्षिक उत्पन्न असेल तर नेमका त्याला किती कर लागणार आहे हे आपल्याला आम्ही समजावून सांगणार आहोत. अर्थात सीए आपल्या सोबत आहेत, अनिल गचके आहेत, त्यांच्याकडनं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. मात्र ही माहिती यासाठी गरजेची कारण अनेक सर्वसामान्यांना प्रश्न पडलेला आहे की 2.5 लाखाची मर्यादा ही 5 लाख तर केलेली आहे, पण म्हणजे नेमकं काय? आणि समोर आपण बघतोय वार्षिक उत्पन्न एखाद्याचं 6.5 लाख असेल, कारण आपण मगाचपासून ऐकतोय की 5 लाख मर्यादा केले, 5 लाख मर्यादा केले, मग ज्याचं उत्पन्न वार्षिक 6.5 लाख आहे मग त्याचं नेमकं काय? अर्थात ज्याचं वार्षिक उत्पन्न 6.5 लाख आहे याचा अर्थ 54,166 हे महिन्याला त्याचा पगार जो आहे तो साधारण होतो, तर तो देखील जाणून घेणार आहोत. 7 लाख ज्याचं उत्पन्न असेल म्हणजे 58,333 रुपये, 58,333 ज्याचा महिन्याचा पगार आहे त्याला नेमका किती कर द्यायला लागणार हे देखील आपण समजून घेणार आहोत. मात्र सुरुवात करणार आहोत 5.5 लाखापासून आपण आणि अनिल गचके यांच्यापासून आपण त्यांच्याकडे समजून घेणार आहोत की ज्याचा पगार हा जवळजवळ 6.5 लाख असेल तर त्याला नेमका टॅक्स किती पडणार आहे की पडणार नाहीये हे देखील आपण समजून घेणार आहोत. आणि आपण बघतोय वार्षिक उत्पन्न 8 लाख समजा असेल तर मग स्टँडर्ड डिडक्शन 50,000, 1.5 लाख ATC नुसार ते गेले, करपात्र उत्पन्न 6 लाख. हे कसं आहे सगळं गणित जे आहे ते गचक्यांकडनं आपण समजून घेऊया.
चला तर आपण सुरुवात करूया आता. 6.5 लाख ज्याचं उत्पन्न आहे, 6.5 लाख उत्पन्न म्हणजे महिन्याचं 54,166. गचके सर, एवढं त्याचं उत्पन्न आहे महिन्याला, म्हणजे 6.5 लाख. आपण स्क्रीनवरती आणूया 6.5 लाख ज्याचं उत्पन्न आहे, तिथनं सुरू करूया आपण.
Check check.
PCR ला मी विनंती करतो, 6.5 लाख पहिली जी प्लेट आहे ती आपण प्रेक्षकांना दाखवणार.
नाही, 6.5 आणि 7 लाखाच्या ह्याच्यामध्ये फार मोठा फरक नाही पडणार आहे.
बर बर, दर महिन्याला 54,166, 6.5 लाख आपण बघतोय, बरोबर. 80C नुसार तुम्ही म्हणालात 1.5 लाखापर्यंतची गुंतवणूक, म्हणजे त्यात कुठले कुठले मुद्दे सांगितले पटकन एकदा प्रेक्षकांसाठी.
1.5 लाखामध्ये त्याला स्टँडर्ड डिडक्शन जी नेहमीची मिळतात ती मिळणारच आहेत.
जे
शिवाय त्याच्यावरती प्रॉव्हिडंट फंड, प्रॉव्हिडंट फंडाचे स्वतःचं ॲज वेल ॲज एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर बाकीचे जे डिडक्शन आहेत, मेडिक्लेम असेल किंवा एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स फंडमधले असेल, त्याच्यानंतर तुम्ही काही व्याज भरता जे काही हाऊसिंग लोन असेल किंवा शिक्षणाचं लोन असेल, ह्याच्यावरचं जे काही व्याज असेल ते व्याजाला सुद्धा रिबेट आहे.
जे
आणि ह्या सगळ्या गोष्टीला rebate, it is not a exemption. हा, एक्झम्पशन आणि रिबेट मधला अर्थ फरक समजून घ्या.
जे
एक्झम्पशन असेल तर सरसकट सगळ्यांना मिळून जातं, पण रिबेट जे असतं ते जो फक्त तो भरतो त्यालाच मिळतं, जो भरत नाही त्याला ते रिबेट मिळत नाही.
बरोबर.
एक्झम्पशन म्हटलं की सगळ्यांना मिळून जायला पाहिजे, पण तशी ही कंडिशन नाहीये. त्याच्यामुळे
सर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा की 6.5 लाख वर्षाला म्हणजे 54,166 रुपये हे त्याचं महिन्याला त्याला मिळतात.
बरोबर, हो हो,
तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे 1.5 लाख, अर्थात हे 1.5 लाखाची इन्व्हेस्टमेंट करायला हवी तरच ती त्याच्यामध्ये मायनस होणार आहे. हे फार गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
एखाद्यानं नाही केलं तर मग ते डिडक्शन होणार नाही त्यातनं, बरोबर.
नाही केलं नाही होणार आणि
पुढे आता आपण वळूया की 6.5 लाख ज्याचे वर्षाला म्हणजे 54,166 रुपये पगार आहे त्याचा महिन्याचा, त्यातनं 1.5 लाख त्यांनी इन्व्हेस्ट केले असं आपण गृहीत धरून केल्यानंतर त्यातनं मायनस झाल्यानंतर मग कर आकारणी किती होईल?
मग झिरो येईल.
बरोबर, कारण आपण 6.5 लाख मध्ये 5 लाख त्याची आपण हे पकडतोय, लिमिट आपण पकडतोय.
लिमिट आहे, 5 लाखाची लिमिट.
आणि आता जे सरकारनं 2.5 लाखापेक्षा लिमिट 5 लाख केलेली आहे त्याच्यामध्ये तो बसतो.
नाही, 2.5 लाखाची लिमिट जी आहे ती टोटल एक्झम्पशनची आहे की ज्यांनी कोणी काही इन्व्हेस्टमेंट करा किंवा नका करू त्याला काही तो टॅक्स लागत नाही.
बरोबर जी,
त्यांनी काही इन्व्हेस्टमेंट केली नाही तरी टॅक्स लागणार नाही.
बरोबर
2.5 लाख ते 5 लाख हा जो बँड आहे त्या बँडमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली अप टू 5 लाख तर त्याला ते रिबेट मिळणार,
बरोबर जी नक्की. म्हणजे या केसमध्ये 5 लाख त्याची हे होत आहे, त्याच्यामुळे कुठचीही कर आकारणी त्याच्यावरती होणार नाही.
होणार नाही.
राईट. आता आपण बोलूया की एखाद्याचा पगार वर्षाला समजा 7 लाख असेल, म्हणजेच 58,333 रुपये जर महिन्याचा पगार एखाद्याचा असेल, म्हणजे 7 लाख वर्षाला होतात, तर नेमकं काय स्टँडर्ड डिडक्शन मध्ये आपण बघितलं की 50,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन मध्ये मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या त्या गोष्टी परत एकदा थोड्याशा नमूद करा.
बरोबर. स्टँडर्ड एक्झम्पशन डिडक्शन जे आहे त्याच्यामध्ये तुमचं प्रॉव्हिडंट फंड आणि त्याच्याबरोबर एम्प्लॉईचं कॉन्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर तुम्ही इंटरेस्ट ऑन the loan, त्याच्यानंतर इन्शुरन्स आणि मेडिक्लेम.
जी. म्हणजे या सगळ्या गोष्टी असतील तरच ते 50,000 जे आहेत ते आपण 7 लाखातनं मायनस केले, बरोबर?
तरच. बरोबर बरोबर
म्हणजे 6.5 लाख आता झाला आकडा. त्यानंतर ATC नुसार गुंतवणूक जी आपण 1.5 लाखांची मगाशी म्हटली होती ती एकदा पुन्हा एकदा.
बरोबर. त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे आहेत, अमाऊंट वेगळ्या होतील फक्त.
हा,
तुम्हाला जर का रिबेट जास्त मिळायला पाहिजे असेल तर ती अमाऊंट मोठी होईल आणि त्या हेड तीच आहेत सगळी.
राईट. आपण बघितलं की 7 लाखातले 50 गेले म्हणजे 6.5 लाख जे राहिलेले ते आपण आकडे बघतोय.
बरोबर.
7 लाख पगार वर्षाला, बरोबर? आणि म्हणजे आपण म्हणतो 58,333 पगार हा महिन्याचा आहे, त्यातनं 50,000 जे आहेत तर ते स्टँडर्ड डिडक्शन सरांनी आता ज्या ज्या गोष्टी नमूद केल्या त्यानुसार 50,000 वर्षाचे त्यातनं आपण काढले म्हणजे 6.5 लाख जे ते आले, त्यातले 1.5 लाख गुंतवणूक केलेली आहे असं गृहीत धरून मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की ही जी 1.5 लाखाची अमाऊंट जी आहे ती तुम्ही जर गुंतवणूक केलेली असेल तरच त्यातनं ते जाणार, नाहीतर डिडक्ट होणार नाही.
वर्ष 50,000 हे वर्षाचे आहेत. हा, होय, बरोबर बरोबर. 1.5 लाख म्हणजे साधारणतः 12,000-12,500 रुपये होतात महिन्याला.
12,500 होतात, करेक्ट. आणि ते झाल्यानंतर मग करपात्र उत्पन्न 5 लाखाच राहील, बरोबर?
होय, बरोबर
कारण ATC नुसार 1.5 लाख वजा करून राहिले 5 लाख, पगार होता वर्षाचा 7 लाख, बरोबर?
बरोबर.
या गोष्टी डिडक्ट केल्यानंतर उरतात 5 लाख. 5 लाखापर्यंत कुठचाही कर नाही. त्यामुळे ज्याचा 7 लाख पगार असेल आणि ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत हे जर गृहीत धरलं तर त्याला कुठचाही पगार, त्याला कुठचाही टॅक्स द्यावा लागणार नाही.
नाही आहे. हो हो हो, त्याला टॅक्स नाही लागणार नाही.
खूप महत्वाचं साधं सोपं गणित आपण TV9च्या प्रेक्षकांना समजतोय. आणि अर्थात पुन्हा एकदा आपण दाखवतोय की वार्षिक उत्पन्न 7 लाख म्हणजे 58,333. मी पुन्हा एकदा सांगतो, ज्याचा महिन्याचा पगार 58,333 रुपये इतका आहे त्याला कुठचाही टॅक्स जो आहे तो द्यावा लागणार नाही. अर्थात त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट आहे, जी आपण म्हणतोय स्टँडर्ड डिडक्शन आणि ATC नुसार ज्या गुंतवणूक आहेत ते त्याला कराव्या लागतील, त्या केल्यानंतर त्याला 5 लाख होत आहे, त्यामुळे कुठच्याही प्रकारे टॅक्स त्याला द्यावा लागणार नाही. पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी 58,333 म्हणजे वर्षाला 7 लाख. आता पुढे वळूयात आपण, वर्षाला ज्याचा पगार सर 8 लाख रुपये, पुन्हा एकदा बघूया, वर्षाचा 8 लाख पगार म्हणजे त्याचे होतात 66,666. एखाद्याचा महिन्याचा पगार हा 66,666 म्हणजेच वर्षाला 8 लाख हा जर आपण गृहीत धरला, स्टँडर्ड डिडक्शन सर सांगा
आता हा जो चार्ट आहे त्या चार्ट प्रमाणे 8 लाखाचं उत्पन्न असेल, स्टँडर्ड डिडक्शन 50,000, ATC नुसार गुंतवणूक 1.5 लाख आणि करपात्र उत्पन्न 6 लाख झालं.
जे, हा जे, बरोबर बरोबर
6 लाख झालं म्हटलं म्हणजे त्याचा 5 लाखाचं जे लिमिट आहे ते क्रॉस झालंय आणि मग त्यानंतर त्याला जी काही आकारणी होईल, कर आकारणी होईल, ती 2.5 लाखाच्या पुढच्या अमाऊंटवरती होईल ती.
बरं, म्हणजे 2.5 लाखाच्या वरच्या. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सोप्या भाषेत समजूया, वार्षिक उत्पन्न 8 लाख म्हणजे 66,666 इतकं वार्षिक, इतकं महिन्याला उत्पन्न 66,666.
8 लाख.
त्यानंतर स्टँडर्ड डिडक्शन 50,000 आपण सर केलं आणि उरले 7.5 लाख, बरोबर. त्यानंतर ATC नुसार गुंतवणूक 1.5 लाख ही गुंतवणूक जर केलेली असेल तर ती डिडक्ट होईल आणि त्याच्यानंतर 1.5 लाख वजा करून करपात्र उत्पन्न राहतं 6 लाख, बरोबर. आता या 6 लाखावर नेमक्या कुठच्या अमाऊंटवरती कर आकारणी होईल?
6 लाखातलं 1 लाख जो आहे तो जर का कमी केला आणि त्यांनी 1 लाख आणखीन गुंतवणूक केली तर त्याला झिरो
बरं, म्हणजे 6 लाख ज्यांचे आता होत आहेत त्यांनी समजा 1 लाख अजून गुंतवणूक केली आणि 5 लाख अमाऊंट जर झाली तर मग त्यालाही कर कुठलाही लागणार नाही.
झाली तर त्याला परत टॅक्स लागणार.
ही खूप महत्वाची बातमी आहे.
बरोबर.
त्यानंतर पुढे सर, नाही केली गुंतवणूक, नाही केली गुंतवणूक नाही केली,
त्याच्यानंतर त्याला जे काय टॅक्स समजा त्यांनी गुंतवणूक नाही केली तर त्याला 2.5 लाखाच्या वरती 6 लाखापर्यंत जी अमाऊंट आहे ती टॅक्सेबल होते.
बर, म्हणजे 2.5 लाखाच्या वर म्हणजे 3.5 लाख पुढचे जे आहेत, म्हणजे 3.5 लाखावरती त्याला कर आकारणी जी केली जाईल.
3.5 लाख 5% प्रमाणे कर आकारणी होईल.
बरोबर. म्हणजे आता आपण जो आकडा काढलेला साधारण कर आकारणीचा, हा 32,500 हा कर जो आहे तो त्याला लागणार आहे.
32,500, 32,500. बरोबर बरोबर.
पण सर ज्याप्रमाणे म्हणतायत की ज्याचा 8 लाख रुपये पगार आहे आणि हे सगळे इन्व्हेस्टमेंट करून 6 लाख रुपये होत आहेत त्याच्यावरती कर आकारणी होणार आहे. मात्र जर इन्व्हेस्टमेंट केली त्यांनी, समजा या 6 लाखामध्ये जर त्यांनी इन्व्हेस्टमेंट 1 लाखाची केली तर 5 लाख होतात, त्यामुळे कर आकारणी होणार नाही. पण सर या वरच्या इन्व्हेस्टमेंट समजा जर त्यांनी केल्या नाहीत तर मग काय होईल?
त्यांनी आपण असं धरून चालूया की 8 लाखाच्या वरती त्यांनी काहीही इन्व्हेस्टमेंट केली नाही तर त्याला फक्त 2.5 लाख रुपयाचं स्टँडर्ड डिडक्शन जे आहे, 12 पंचे 60, 60 50,000, बरोबर.
8 लाख समजा 8 लाखाचा 8 लाखाचा राहिले जी, म्हणजे पुढच्या 5.5 लाखावरती कॅल्क्युलेट केलं जाईल.
बस 2.5 लाख आहेत, अधिक 50,000 स्टँडर्ड डिडक्शन 3 लाख, वरच्या 5 लाखाला 4 लाखाला 5 आणि 3 8, 5 5.
5 लाखाचं, बरोबर, 5 लाखाचं वरच्या करायला लागेल. म्हणजे 8 लाखात ज्याचा 8 लाख रुपये वर्षाचा पगार आहे त्याच्याकडे समजा कुठल्याही इन्व्हेस्टमेंट त्यांनी केल्याच नाहीत, ऍब्सोल्युटली राईट,
पण कसं आहे कुलकर्णी शैलेश भाई की नॉर्मली प्रॉव्हिडंट फंड हा तुम्ही नोकरी करत असाल तर, व्यावसायिक असाल तर प्रॉव्हिडंट फंड असेलच असं नाही, तो PPF सुद्धा भरू शकतो.
हा जी जी
त्याच्यामुळे स्टँडर्ड डिडक्शनच्या शिवाय प्रॉव्हिडंट फंड स्वतःचा आणि एम्प्लॉईचा, त्याच्यानंतर सर्वसाधारणतः इन्शुरन्स हा सगळा माणूस, प्रत्येक माणूस काढतोच.
जी जी
आणि आजकाल मेडिकल हे जे ट्रीटमेंट आहे ती इतकी महाग झाली आहे की साधारणतः प्रत्येक माणूस मेडिक्लेम हा काढतो, <coughs> त्याच्यामुळे त्याला त्याचा बेनिफिट मिळू शकतो.
जी जी. बरं सर, आता एक खूप महत्वाचं की गृहकर्जावरती 2 लाख व्याज दिल्यास, आता प्रश्न असा आहे की 2 लाख जर वर्षाला एखादा माणूस 2 लाखाचं व्याज जर देत असेल तर याचा अर्थ त्याचा EMI मुळात किती असेल, तो 50,000च्या वर जाईल, बरोबर.
व्याज, बरोबर ना? बरोबर बरोबर बरोबर
अर्थात घरात जर 2 कमावणारे असतील तर कदाचित हे शक्य देखील होईल, होईलच नाहीच असं नाहीये.
बरोबर.
पण मग हा काय प्रकार आहे की गृहकर्जावरती 2 लाख कर्ज दिल्यास मग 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 काय होईल या केसमध्ये?
काय केलेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये एका वेळेला एकच घर असायचं. आता लोक इन्व्हेस्ट म्हणजे डबल जर का इन्कम असेल त्यांचं, नवऱ्याचं आणि बायकोचं दोघांचं, तर त्याच्यामध्ये 2 घरं घेतात.
जी
पण त्याच्यातलं कोणाला तरी एकाला एक त्याचा बेनिफिट घेऊ शकतो.
नाही, पण त्याच्यामध्ये इथेच सांगा ना की आता करपात्र उत्पन्न आपण 6 लाख बघितलेलं होतं, बरोबर.
होय होय,
आता या 6 लाखामध्ये समजा आता आपण म्हटलं की त्याचं गृहकर्ज 2 लाख आहे व्याज समजा असं धरलं तर मग काय,
हो, तर मिळेल ना त्याला झिरो, झिरो होणार त्याला.
तर मग झिरो होणार. This is very important.
म्हणजे त्याला जे 5 लाखाच्या आतमध्ये तो येईल जेव्हा, त्यावेळेला त्याचा तो झिरो होईल.
वा, हे जी म्हणजे हे सगळं डिडक्ट करून जर 5 लाखाच्या आतमध्ये तुमचा जर पगार होत असेल वर्षाचा तर टॅक्सेबल इन्कम, राईट, तर तो नेट जो आपण काढतोय सर सातत्यानं नेट म्हणतायत तो, तर ज्याचा गृहकर्जावरती 2 लाख व्याज जर एखादं भरत असेल, ही मोठी बातमी आणि खूप महत्वाची बातमी आहे की त्यांच्यासाठी परत आपण बघतोय की 0 टॅक्स जो आहे तो त्यांना द्यायला लागेल.
आला टॅक्सेबल इन्कम ज्याला म्हणतात ना तो, बरोबर. महत्वाचे आहे. शून्य शून्य हो,
म्हणजे पगार जरी 8 लाख रुपये वर्षाला असला तरी सुद्धा गृहकर्ज जर असेल त्याच्यामध्ये इन्क्लूड तर मग तो फायदा त्यांना नक्कीच होईल.
वर्षाला असला तरी सुद्धा. बरोबर. व्याजाला फक्त डिडक्शन फक्त व्याजाला मिळतं.
बरं, व्याजाला ऑफकोर्स. राईट राईट. अर्थात आपण बघितलं 8 लाखापर्यंत, आता पुढे 10 लाख जर 10 लाख पगार असेल तर नेमकं काय? आता 8 लाख आपण जर बघितलं म्हणजे 66,666, पुन्हा एकदा मी सांगतो 66,666 ज्यांचा पगार आहे, म्हणजे वर्षाला 8 लाख ज्यांचा पगार आहे त्यांचं हे अख्खं गणित जे आहे ते आता आपण इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर 10 लाख पगार असेल तर काय, 20 लाख असेल तर काय, ते देखील बोलूयात अगदी एका छोट्याशा ब्रेक नंतर. आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि सध्या टॅक्स गुरूंकडनं आपण सगळं समजून घेतोय. अनिल गचके सी आपल्या सोबत आहेत आणि समजून आपण हे घेतोय की प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे की माझा पगार जर इतका इतका आहे तर आता हा स्लॅब जो आहे तो 2.5 लाखांवरनं 5 लाख केल्यानंतर मग मला नेमका टॅक्स किती पडणार आहे हे प्रत्येकाला जाणून घ्यायचंय. आणि म्हणून अगदी सोप्या साध्या शब्दामध्ये गचके सर आपल्याला, गचके सरांचा क्लासच सुरू आहे आणि गचके सरांच्या क्लासमध्ये आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेतोय. आतापर्यंत आपण बघितलं की 6.5 लाख म्हणजे 54,166 ज्याचा महिन्याचा पगार आहे त्याला किती टॅक्स पडणार, 7 लाख ज्याचा वर्षाचा आणि 58,333 महिन्याचा पगार आहे त्याला किती टॅक्स पडणार. त्यानंतर 8 लाख रुपये वर्षाला म्हणजे 66,666 इतका जर पगार असेल महिन्याला तर नेमकं काय. आता वळूयात सर, वर्षाला एखाद्याचा 10 लाख इतकं त्याचं इन्कम आहे समज, आणि 10 लाख जेव्हा आपण म्हणतो तेव्हा 83,333, पुन्हा एकदा सांगतो 83,333 इतका ज्याचा महिन्याचा इन्कम आहे, महिन्याचा पगार आहे आणि 10 लाख वर्षाला आहे, तर त्याच्या बाबतीतलं काय नेमकं गणित आहे सर सांगा.
ज्याप्रमाणे 10 लाखाचा जर का त्याचं वार्षिक उत्पन्न असेल त्याला स्टँडर्ड डिडक्शन सगळ्यांना मिळतं तसंच 50,000 मिळतं.
नक्की 50,000 त्यातले वजा केले आपण, 9,50,000 राहिले.
बरोबर.
जी
मग 80C नुसार त्याला 1.5 लाखाचं आणखीन
जी, हे आपण गृहीत धरलं की ATC नुसार 1.5 लाखाची गुंतवणूक त्यानं केलेली आहे आणि ती आता आपण डिडक्ट केली.
केलेली आहे. बरोबर.
ओके, त्याच्यामुळे आता राहिले 8 लाख.
आणि त्याच्यामुळे हा 8 लाख राहिले. त्या 8 लाखामध्ये करमुक्त उत्पन्न 2.5 लाख, करपात्र उत्पन्न 5.5 लाख.
जी
कारण स्टँडर्ड डिडक्शनच्या नंतर आपल्याला 2.5 लाखापर्यंत लिमिट जे आहे ते टॅक्स फ्री आहे, गेले, टॅक्स फ्री झाले.
बरोबर, त्यामुळे त्या 8 लाखातनं हे 2.5 लाख टॅक्स फ्री आहेत, त्यामुळे ते मायनस झालेलेच आहेत ऑलरेडी. ओके, म्हणजे आता करपात्र उत्पन्न त्याचं म्हणजे ज्याचा 10 लाख हा वर्षाला पगार आहे, बरोबर, आणि तो आपण गृहीत धरला की 83,333 हा त्याचा इन्कम आहे, पगार असेल, इन्कम असेल, आणि त्याच्यापैकी 83,333 महिन्याला तो माणूस कमवतोय, कुठच्याही प्रकारे असेल मात्र तो कमवतोय हे त्यांनी दाखवलेलं आहे ऑन पेपर, राईट.
करपात्र उत्पन्न 5.5 लाख झाले. होय, बरोबर. आता 5, बरोबर बरोबर
आणि असं असताना आपण स्टँडर्ड डिडक्शन 50,000 त्यातले काढले, ATC नुसार 1.5 लाख गुंतवणूक केले हे गृहीत धरून आपण ते देखील काढलेले आहेत.
केले हो,
करमुक्त उत्पन्न 2.5 लाख आपल्याला माहिती आहे, 2.5 लाख जे पहिले ते डिडक्ट होऊन जातात. करपात्र उत्पन्न 5.5 लाख आता त्याचं झालेलं आहे, बरोबर.
शिल्लक राहिलं.
त्याच्यावरती किती होतात मग आपण म्हटलं तर एकूण कर 52,500.
बरोबर
हा कसा येतो स्लॅबनुसार, हा कसा कॅल्क्युलेट केला जातो? आपण बघितलं की 5.5 लाख जे आहेत याच्यावरती कर आकारणी, बरोबर.
बरोबर.
म्हणजे या 5.5 लाखावरती 52,500 कशी झाली कर आकारणी?
आता ह्यांची 10 लाख उत्पन्न असलेल्या माणसाची स्लॅब जी आहे ती 5 लाख ते 10 लाख ही स्लॅब येते.
बरं
आपल्याला पहिल्या 2.5 लाखापर्यंतची जी स्लॅब जी आहे वार्षिक उत्पन्न, त्याला टॅक्स काही नाहीये, त्याला काही कोणालाच नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाहीये.
बरं, कुणालाच पहिल्या 2.5 लाखापर्यंत कुठचाही टॅक्स नाहीये अजिबात.
2.5 लाख ते 5 लाख ह्याच्यामध्ये आत्ताच्या नवीन प्रोव्हिजन प्रमाणे त्याला वजावट सगळी केली तर त्याला टॅक्स लागू शकणार नाही. जर का त्याचे तेवढं इन्व्हेस्टमेंट नसेल तर मात्र टॅक्स लागेल, ते आपण बघितलं.
जी जी
आता त्याच्यावरती 10 लाख, 5 ते 10 लाख ही जी स्लॅब आहे त्या स्लॅबला 20%, 20% त्याला टॅक्स बसतो.
बर.
आणि त्याप्रमाणे आता जर का काढलं
आणि म्हणूनच 5.5 लाखावरती तो टॅक्स बसलेला आहे त्याला, आणि म्हणून 52,500 इतका हा टॅक्स बसलेला आहे.
टॅक्स बसेल त्याला, बरोबर, 52,000 टॅक्स बसलाय.
ओके, तर आपण पुन्हा एकदा बघूया की 10 लाख म्हणजे 83,333 ज्याचा महिन्याचा पगार आहे, आणि पगार आहे किंवा येणं केणे प्रकारानं त्यांनी पेपरवर दाखवलेलं की माझी आवक जी आहे ती इतकी इतकी आहे 83,333, तर त्याला 52,500 रुपये एवढा कर जो आहे तो बसणार आहे. अर्थात ATC नुसार आणि स्टँडर्ड डिडक्शन हे मिळून सगळे इन्व्हेस्टमेंट त्यांनी केलेले आहेत, हे सगळं गृहीत धरून केलेलं नसेल समजा त्यांनी, आणि 10 लाख 10 लाख असले तर
केले आहेत असे धरलं तर. होय होय, त्याला सगळ्यात 10 वजा 2.5
हा
हे जर का आपण केलं तर त्याच्याप्रमाणे उत्पन्न येतं. आता करमुक्त उत्पन्न 2.5 आहे ते आणि ते स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे 3 लाख वजा केले तर 7 लाखावरती बसेल,
म्हणजे 7.5 लाखावरती डायरेक्टली, म्हणजे 7 लाखावरती त्याला टोटल करपात्र उत्पन्न त्याचं 7 लाख असेल इन that case, इन्व्हेस्टमेंट नसेल केली तर.
करपात्र 7 लाख धरला जाईल तर.
हे खूप महत्वाचं आहे.
होय
आता आपण बघूया सर, 10 लाख बघितलं की असं आहे की 20 लाख उत्पन्न असलेले देखील आहेत, पगार असेल, बाकीच्या गोष्टी असतील, येन केने प्रकारानं जो माणूस वार्षिक उत्पन्न 20 लाख जे आहे ते करतोय, कसं असेल गणित सांगा, कारण 1,66,000 इतका महिन्याचा पगार जर 20 लाख वर्षाला असतील तर 1,66,000 इतका पगार आहे.
होय,
सर काही बदल झाला याच्यामध्ये?
नाही नाही, हे अजिबात काही बदल नाहीये.
ऍब्सोल्युटली नाही.
जे पूर्वीचे जे काही स्लॅब्स आहेत आणि त्याचे दर आहेत ते तसेच ठेवलेले आहेत. फक्त 5 लाखाचे जे 2.5 लाख ते 5 लाख ही जी मधली फळी आहे तेवढ्या फळी करताच फक्त काही त्यांनी डिडक्शन दिलेली आहेत.
राईट सर, पुन्हा एकदा हे याचा चार्टचं महत्व सांगा ना.
आता वार्षिक उत्पन्न 20 लाख जर का असेल तर त्याच्यातलं स्टँडर्ड डिडक्शन सगळ्यांना मिळतं, त्याप्रमाणे 50,000 ते मिळेल.
राईट राईट राईट, मग ह्याच्या कुठचाही बदल नाहीये, थेट थेट कर 3,52,000.
ह्याच्यात कुठलाही बदल नाही. करमुक्त उत्पन्न 2.5 लाख म्हणजे करपात्र उत्पन्न टॅक्सेबल जे इन्कम आहे ते 15.5.
Right sir, right sir, correct. अगदी अगदी नक्की नक्की, अगदी अगदी क्विकली पुन्हा एकदा मगाचपासून आपण हे सगळं गणित जे आहे ते बघतो आणि पुन्हा एकदा आपण ते सगळं रिकॅप करूया. पुन्हा एकदा अगदी थोडक्यात पुन्हा एकदा बघूयात. आपण बघितलं वार्षिक उत्पन्न 6.5 लाख ज्याचं असेल, 6.5 लाख मध्ये 54,166 एवढी अमाऊंट आहे दर महिन्याला त्याचा पगार किंवा इतर प्रकारे तो जर कमवत असेल, ATC नुसार 1.5 लाख गेले, कर आकारणी 0. नेक्स्ट 7 लाख वर्षाला जो कमवतोय म्हणजे 58,333 जो महिन्याला कमवतोय त्याचा आपण बघितलेलं आहे की 50,000 डिडक्शन झालेलं आहे ATC नुसार, 1.5 लाख त्यातले गेले. करपात्र उत्पन्न 5 लाख राहतं, 5 लाख पर्यंत कुठचंही कर नाहीये, त्यामुळे कर आकारणी 0 रुपये.
नाही आहे.
8 लाख जो कमवतोय वर्षाला म्हणजे 66,666 इतका त्याचा पगार आहे किंवा बाकी मार्गाने तो पैसे कमवतोय, पेपरवर त्यांनी दाखवलेलं आहे. स्टँडर्ड डिडक्शन 50,000, ATC नुसार 1.5 लाख त्यात गेले, करपात्र उत्पन्न सर राहतं 6 लाख.
6 लाख.
हे गृहीत धरून की हे सगळ्या इन्व्हेस्टमेंट त्याच्याकडनं केल्या जात आहेत. त्यानंतर बघितलं 6 लाख म्हणजे कर आकारणी झाली आहे 32,500. 8 लाख जो वर्षाला कमवतोय 32,500 कर त्याला भरावा लागेल. आणि आता बघूया आपण की 10 लाखाचं उत्पन्न ज्याचं आहे, 10 लाख म्हणजे 83,333 महिन्याला त्याची आवक आहे. यात पण काही बदल नाहीये, तेवढं टॅक्स द्यावा लागेल. म्हणजे आपण बघितलं एकूण कर, करपात्र उत्पन्न 5.5 लाख आणि एकूण कर 52,500 इतकं त्याला द्यायला लागेल. तर आपण हा सगळा धांडोळा घेतलेला आहे यासाठी की अनेकांना असा प्रश्न होता, आम्हाला पण अनेक फोन आलेले होते की आम्हाला काय नेमकं कळलेलं नाही कर रचना कशी आहे, आणि म्हणूनच आपण टॅक्स गुरूंकडनं हे समजून घेतलेलं आहे, अनिल गचकेंकडनं समजून घेतलेलं आहे, विचारलेला होता. आणि हा खास कार्यक्रम यासाठी की ओय गुरु टॅक्स कसा भरू असं म्हणून अनिल गचके सरांना आपण हे सगळे प्रश्न विचारलेले होते. अनिल गचके सर खूप धन्यवाद. आणि तुमच्या क्लासचा फायदा I am sure सगळ्या प्रेक्षकांना झालेला असेल आणि प्रत्येकाला कळलं असेल की त्याच्या इन्कम प्रमाणे त्याला नेमका किती टॅक्स बसणार आहे. खूप धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि सगळं सोप्या शब्दात तुम्ही समजावून सांगितलेलं आहे.
ओके, नमस्कार.
तर अर्थात बजेट संबंधीची प्रत्येक बातमी जी आहे ती आम्ही आपल्यापर्यंत अशीच पोहोचवणार आहोत. वेळ झाली अगदी एका छोट्याशा ब्रेकची.
Up to rupees 5 lakhs will get full tax rebate.
5 lakh से अधिक होती है टैक्सेबल इनकम, उनके लिए जो पुराने टैक्सेस थे अभी के लिए उनको आगे जारी रखा गया है।